उन्हाळ्याच्या दिवसात हमखास पिलं जाणारं पेय म्हणजे थंडगार लिंबू सरबत. अगदी झटपट होणारं लिंबू सरबत खूप छान चवीला लागतं आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून हे पेय पिलं जातं. तर चला हे कसं बनवायचं ते आपण बघूया. आज आपण इथे दोन ग्लाससाठी लिंबू सरबत बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक मध्यम आकाराचा मी लिंबू घेतलेला आहे, पिकलेलं लिंबू घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे साखर घेतलेली आहे. साखर दोन ते तीन चमचे आपल्याला दोन दोन ग्लास प्रमाणासाठी घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, अगदी खाण्याचा सोडा हा चि किंचितसर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थंडगार पाणी घ्यायचं आहे. पाणी जर थंड असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ टाकायची गरज नाही. पाणी थंड नसेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. तर चला आपण इथे लिंबू सरबतला सुरुवात करू. बरोबर लिंबू आडवं धरून मधून आपण ते चिरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे थंडगार पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू आपल्याला पिळायचं आहे. सुरुवात सर्व सुरुवातीला आपण दोन ते तीन चमचे इथे साखर घालणार आहोत. जर इन्स्टंट लवकर बनवायचं असेल तर तुम्ही घरामध्ये उन्हाळ्यामध्ये पिठी साखरही बनवू शकता. पिठी साखरेमुळे लिंबू सरबत लवकर बनतं. इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. किंचितसा खायचा सोडा टाकायचा आहे. ह्याच्यामुळे लिंबू सरबताला चव खूप छान येते. मैत्रिणींनो, असं लिंबू पिळायचं साधन तुमच्याकडे नसेल तर हातानेही तुम्ही लिंबू पिळू शकता. त्या माझ्याकडे हे घरात अवेलेबल होतं. चला आपण हे लिंबू आडवं धरून त्याच्यामध्ये ठेवून आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. दाबून चांगलं पिळायचं, खाली वरती लिंबू हे फिरवून घ्यायचं. त्याच्यामुळे पूर्ण रस त्याच्या लिंबाचा त्याच्यामध्ये गळाला पाहिजे. तर त्या बघा दुसरी जी फोड होती तीसुद्धा आपण चांगली पिळून घेतलेली आहे. लिंबू चांगलं पिळून घेतल्यानंतर जी साल राहील ते आपण जेव्हा कुकर लावतो तेव्हा कुकर लावताना भाताचा वरण भाताचा कुकर लावताना कुकरच्या खालच्या बुडाला आपण ही साल वापरू शकतो, त्यामुळे कुकर काळा पडत नाही. तर चला आपलं लिंबू सरबत इथं रेडी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर लिंबू सरबत जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा आपल्याला चहाच्या गाळणीने किंवा दुसरी एखादी एक्स्ट्रा गाळणी असेल तर तिने गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, लिंबाची चुकून बी पडली असेल किंवा साल पडली असेल तर ते गाळल्यामुळे हे लिंबू सरबत छान होतं. बघा आपलं लिंबू सरबत पिण्यासाठी रेडी आहे. अशा प्रकारची एक लिंबाची बारीक स्लाइस तुम्ही डेकोरेशनसाठी लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.